नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya News Live च्या बातमीपत्रामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. पाहूयात आजच्या दिवसभरातल्या ठळक घडामोडी. श्री शीतलादेवी माता बारड येथे नवरात्री निमित्त सर्व भाविक भक्तांची खूप मोठ्या प्रमाणात गर्दी दिसून येत आहे. श्री शीतलादेवी माता पोचम्मा देवी हे एक जागृत देवस्थान आहे. नवरात्रीमध्ये नांदेड जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक या ठिकाणी येत असतात. माळाकोळीत वीज कोसळून मजूर विठ्ठल पवार यांचा मृत्यू. आझाद ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भीमाशंकर मामा कापसे हे मदतीसाठी धावले आणि तात्काळ मदत करून त्यांनी पवार कुटुंबाला दिलासा दिला. यावेळी सूर्यकांत पवार, अर्जुन बयास, भास्कर पाटील तिडके यांच्या हस्ते त्यांनी मदत सुपूर्द केली. सोबत मुलींचा संपूर्ण शैक्षणिक खर्च उचलणार असल्याची मोठी घोषणा भीमाशंकर कापसे यांनी यावेळी केली.
एक दुर्दैवी घटना घडली. आपल्या येथील शेतकरी विठ्ठल संग्राम पवार हे शेतातून गावामध्ये येताना त्यांच्यावर अचानकच वीज पडली आणि त्यांचा जाग्यावरच मृत्यू झाला. त्यांच्या कुटुंबाची, त्यांच्या घरची अवस्था ते बघितली, त्यांचे आजारपण हे जर बघितलं, त्यांच्या कुटुंबाची अवस्था खूपच खराब आहे, आर्थिक अवस्था खूप खराब आहे. त्यांना भेट देण्यासाठी आज आपल्या परिसरातले सामाजिक कार्यकर्ते भीमाशंकर मामा हे त्यांच्या घरला गेले होते आणि त्यांनी तात्काळ मदत म्हणून कैलासवासी विठ्ठल पवार यांच्या पत्नीला आर्थिक मदत केलेली आहे आणि त्यांच्या दोन मुलींची शिक्षणाची जबाबदारी ही भीमाशंकर मामा कापसे यांनी स्वतःहून आज घेण्याचे जाहीर केले आहे. त्यामुळे माळाकोळी येथील सर्व जनता मामाची खूप आभारी आहे. असंच मामाचं दीन दुबळ्यासाठी प्रेम असू द्यावं हीच भगवंतांनी प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
या सामाजिक कार्यामुळे कापसे यांचे कौतुक होत आहे, तर या कार्यामुळे सामान्य जनतेत कापसे यांच्या संवेदनशील मनाची चर्चाही होत आहे. या प्रसंगी प्रसाद पोले, नंदराज परिहार, रितेश केंद्रे उपस्थित होते. गाडेगावला नांदेडशी जोडणारा रस्ता आसना नदीच्या पुलावरती पाणी आल्यामुळे बंद आहे. गाडेगाव ते देगलूर नाका पर्यायी रस्ता नागरिक वापरत होते, पण तोही रस्ता सध्या बंद आहे. गाडेगावच्या नागरिकांना नांदेडला जोडणारा रस्ता गाडेगाव ते कामठा आणि कामठा ते नांदेड हा रस्ता रेल्वे गेटच्या तिथे उड्डाण पुलाचे काम चालू असल्यामुळे बंद आहे. 3 वर्ष झालं उड्डाण पुलाचे काम चालू आहे, त्यामुळे हाही पर्यायी रस्ता बंद असून गाडेगावच्या नागरिकांचा शहराशी संपर्क तुटला आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी तातेराव उबाळे यांनी यावेळी.
आता बातमी आहे क्रीडा क्षेत्रातील. नांदेडचा पार्थ कलवले यू पिस्तूल स्पर्धेत प्रथम. क्रीडा व युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने 2025-26 जिल्हास्तरीय शालेय रायफल शूटिंग क्रीडा स्पर्धेचे नांदेड येथे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत प्रथमच राजर्षी श्री छत्रपती शाहू सैनिकी विद्यालयाच्या संघाने सहभाग घेऊन घवघवीत यश संपादन करत जिल्ह्यात आपला विजयाचा दबदबा कायम ठेवला आहे. या विद्यालयाचा विद्यार्थी पार्थ मनोज कुमार कलवले याने अचूक असा निशाणा साधत एक गोळी एक दुश्मन या वाक्याप्रमाणे यू पिस्तूल स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवत विभागीय पातळीवरील स्पर्धेत स्थान मिळवत प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाबद्दल संस्थेचे संचालक शरोहित देशमुख, प्राचार्य गिरीश अलूरकर, ऍडमिन ऑफिसर संतोष कल्लेवार व त्यांचे प्रशिक्षक माजी सैनिक गणेश कळकीकर, टीम मॅनेजर एकनाथ पाटील, सतीश चुन्नमवार व पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन करत पुढील स्पर्धेकरिता त्यांनी यावेळी त्याला शुभेच्छा दिल्या. पार्थ मनोज कुमार कलवले या विद्यार्थ्याने यू पिस्तूल स्पर्धेत उत्कृष्ट कामगिरी करत जिल्ह्यातून प्रथम क्रमांक पटकावत विद्यालयाचे व आईवडिलांचे नाव लौकिक केल्याने त्याचे सर्व स्तरातून जिल्हाभर कौतुक होत आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गात आरक्षण मिळावं या संदर्भात नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य मोर्चा निघाला. यावेळी मोर्चात अनेक बंजारा समाज बांधव उपस्थित होते. नांदेड येथे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी अतिवृष्टी, ऊसाचा दर आणि ओला दुष्काळ या संदर्भात पत्रकार परिषद घेतली आणि यावेळी त्यांनी पत्रकाराशी या सर्व विषयांवरती चर्चा केली.
30 रुपये भाव दिला आहे, त्याची बैठक झाली.
आता तुमचं मत असं आहे की मांजरा परिवाराने 3150 रुपये भाव जाहीर केलेला आहे. त्याच पद्धतीचा भाव नांदेड जिल्ह्यामध्ये भावरावणी आणि इतर ठिकाणी द्यावा असं जे तुमचं मत आहे. खरं तर अशोकराव नेहमी देशमुख मंडळीला दाबण्याचा प्रयत्न करतात, ते दबतात की नाही मला माहिती नाही, पण अशोकरावांना खरंच देशमुखांना दाबायचं असेल तर 3150पेक्षा अधिकचा भाव देऊन शेतकऱ्यांची दिवाळी साजरी करावी अशा पद्धतीची विनंती आहे. परवा त्यांचं मी एक स्टेटमेंट वाचलं की सहकारी संस्थेमध्ये राजकारण करू नये. तर एक मित्र म्हणून मला त्यांना एवढंच सांगायचे की कारखाना स्थापन झाला तसं तुमच्या ताब्यात आहे, कारखान्यामध्ये कोणी राजकारण करत नाही, चांगलं वाईट हे तुमच्या नशिबाचं आहे. आणि कारखाना किती फायद्यात आहे, कारखाना कशा पद्धतीने चालतो, कारखाना काय भाव देऊ शकतो, हे त्यांनी शेतकऱ्यांना सांगून त्यांनी वर्चस्व निर्माण करावं अशा पद्धतीचं माझं मत.
तुम्हाला वाटते का भाव भेटेल म्हणून?
त्यांनी द्यायला पाहिजे की गेले अनेक वर्ष झाले एवढे सत्तेत आहेत आणि सत्तेतला कारखाना म्हणून लोक जर त्या कारखान्याकडे बघतायत शेजारच्या लातूर जिल्ह्यामधला कारखाना 3150 देऊ शकतो, मग नांदेडचा का देऊ शकत नाही? आणि देऊ शकत नसेल तर त्यांनी खुलासा करावा की मी या कारणामुळं देऊ शकत नाही.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावचे सुपुत्र कृष्णा आबासाहेब खानसोळे यांनी मुख्यमंत्री महोदय यांना स्वतःच्या रक्ताने पत्र लिहिले. साहेब, शेतीचा मसनवाटा झाला आहे, तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत द्या, अशी यावेळी त्यांनी पत्राद्वारे विनंती केली. नांदेड जिल्ह्यासह कामठा खुर्द गावामध्ये अतिशय भयावह परिस्थिती निर्माण झालेली असून सरकारने आता कशाचीही वाट न पाहता शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करून ओला दुष्काळ जाहीर करावा. शेतात काही राहिलेलं नाही तर तुम्ही कशाचे पंचनामे करणार आहात? आता हे नाटक बंद करा आणि ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा, अन्यथा संभाजी ब्रिगेड तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, अशी माहिती संभाजी ब्रिगेडचे गुणवंत पाटील तिडके, योगेश पाटील तिडके यांनी यावेळी दिली. यासोबतच आजचे बातमीपत्र संपले. तुमच्या भागातल्या अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Yuvarajya News Live. बातमी जी प्रभाव पाडेल. धन्यवाद.